मी संतोष विठ्ठलराव माने, आमच्या येथील मोजे जातारी येथील तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी अनिल विश्वनाथ माने यांच्या शेतावर आलेलो आहो. त्यांचा कापसाचा प्लॉट जबरदस्त, आजही या नोव्हेंबर महिन्यातसुद्धा प्लॉट हिरवागार आहे. त्यासोबतच त्यांनी तुरीचंसुद्धा उत्पादन घेतलेलं आहे, प- प- पीक लागवड केलेली आहे आणि त्या तुरीच्या प्लॉटमध्ये सुद्धा अं, सोयाबीन काढलेलं आहे. तर आता आपण त्यांच्याच अ, तोंडून ऐकून घेऊ की त्यांनी तूर, सोयाबीन, कापूस या पिकाच्या पालनपोषणासाठी, उत्पादन वाढीसाठी काय काय उपाययोजना केली. अनिलराव, तुम्ही आता हे कापूस, तूर, सोयाबीन घेतलं तुमच्या शेतीमध्ये, तर याच्या वाढीसाठी काय काय उपाययोजना केली?
हम्म.
कोणते खत वापरले की कोणतं अन्न घटक दुसरं काही वापरलं का कोण्या कंपनीचं, ते तुम्ही तुमच्या अ, तोंडानं सांगून द्या.
खत दाणेदार अठरा अठरा पोटॅश मिक्स करून दो- सगळ्या याच्यात मल्टीप्लेयर टाकलं.
हां हां मल्टीप्लेयर टाकलं का?
मल्टीप्लेयर टाकलं आणि ते एकदा टाकलं खत.
असं का?
एकदा खत टाकलं आणि एका एका खतावर एवढा कापूस झाला. मल्टीप्लेयरच्या दोन फवारण्या झाल्या.
मल्टीप्लेयरच्या दोन फवारण्या झाल्यात.
दोन फवारण्या झाल्या.
आता तुमचं सोयाबीन अ, काढलेलं आहे, तर सोयाबीनचा एकरी तुम्हाला मल्टीप्लेयरच्या वापरामुळं उत्पादन अ,
सोयाबीनला खत वगैरे नव्हतं, बेडवर सोयाबीन होतं.
खत खत टाकलंच नाही काहीच?
खत नाही टाकलं. मल्टीप्लेयरच्या तीन फवारण्या केल्या.
हां.
साडेआठचा आवरेज आला. तुरीमध्ये दाट तूर असल्यामुळे जरा कमी आवरेज मारते, त्याच्यामुळे साडेआठचा आवरेज मारला.
हां. तर तुरीमध्ये सुद्धा इंटरक्रॉप असू नये, मिश्र पीक असू नये, तुम्हाला सोयाबीनचा अ, साडेआठचा उतार आला.
हो हो.
तर यावर्षी तुम्ही मल्टीप्लायर वापरलं, मागच्या वर्षी मल्टीप्लायर वापरलं होतं का?
नाही नाही, मल्टीप्लेयर नाही वापरलं, यावर्षीच वापरलं. चौथ्या दिवशी याचा रिझल्ट आहे.
हां हां.
आपल्या का घरची कंपनी नाव आहे, पण याचा शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे.
आणि तुम्हाला मागच्या वर्षी सोयाबीन एवढं झालं होतं का?
सोयाबीन अं, आता तुरी तूर नव्हती ना, तुरीमध्ये झा नसल्यामुळे झालतं, पण तुरीमध्ये सरासरी सहाचा आवरेज येते, सातचा आवरेज येते, साडेआठचा आवरेज आला बिना खताचा.
हां. हं. यावर्षी तुम्हाला एक यावर्षी तुम्हाला एक एक ते दोन क्विंटल तुमचं उत्पा उत्पादन तु तूर असूनही वाढलं असं म्हणायला काय हरकत नाही.
हो हो, काय हरकत नाही.
तर आपण तुरीचा सुद्धा यासोबतच व्हिडिओ घेऊ या इकडं. तर हा तुरीचा यांचा प्लॉट आहे, जबरदस्त तूर बसलेली आहे. आता चार फुटावर अ, चा बेडवर तूर आहे यांची. आणि आता बघा पूर्ण अ, पानाची साईज, वेगवेगळे भरपूर फुटवे निघालेले आहेत, तूर खूप वाढलेली, वाढ सुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला यावर्षी या रानामध्ये सरासरी आपले अ, चोपणारे रानं आहेत, या रानामध्ये तूर सरासरी येत नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं असते, परंतु तुम्हाला काय वाटते या तुरीचं क अ,
तूर आली जळते दरवर्षी तूर जळते.
दरवर्षी जळते नाही का?
ज आता बेडवरची तूर नाही जळाली, ती काही बेडवरची असल्यामुळे जळाली, ते नाही जळाली, पण जळते.
हां हां, बेडवर नसल्यामुळं जळते कली.
जळते.
हां, तर हे न जळण्याचं कारण काय असेल?
हे मला वाटतं बहुतेक मल्टीप्लेअर असल्यामुळे जरा फायदा झाला.
फायदा झाला.
मग सोयाबीन बरोबर मल्टीप्लेअरची औषधी याच्यावर पडली आणि तूर नाही जळाली आणि तूर दोन फवारण्यावर आली.
हां, तूर जळाली नाही.
हिला दोनच खत टाकलेलं आहे.
असं का?
हा
तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगा संदेश द्याल?
संदेश बाकी शेतकऱ्यांना आता साजरं जे आहे ते देऊ शकतो आपण. मल्टीप्लेअरचा चौथ्या दिवशी रिझल्ट आहे.
हां, तर ते शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे असं तुमचं म्हणणं.
हा, वापरलं पाहिजे, फायदेशीर आहे, उत्पन्न वाढीसाठी आहे.
हां, उत्पादन वाढीसाठी सुद्धा चांगलं आहे.
आता उत्पन्न तुरीचं पाहू पण आता दिसायला सोयाबीनला रिझल्ट मस्त मिळाला.
हां, सोयाबीनला चांगला रिझल्ट मिळाला तुम्हाला.
एवढ्या तूर असल्यामुळे सोयाबीनचा सहा सहाचा पाचचा आवरेज येते,
आता तुरीच्या आत्ताच्या पा परिस्थितीमध्ये पाहिलं तुम्हाला समाधान आहे का?
समाधान आहे आता.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
तर शेतकरी बांधवांना नम्र विनंती की आपल्या शेतीच्या सुपीकतेसाठी शेतीमध्ये सूक्ष्मजीवाणू, गांडूळ, शेतीचं कार्बन लेवल, शेतीचं पी एच लेवल बॅलन्स करण्यासाठी मल्टीप्लायर एक जबरदस्त कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळ्याच्या कंपनीचं उत्पादन आहे, ते आपण शेतीमध्ये वापरावं आणि आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे येणारे निरनिराळे कीड आणि रोग याच्या विरोधात लढण्यासाठी पिकांना फार जबरदस्त शक्ती येते, प्रतिकारशक्ती येते. त्यासाठी कीड रोगांचे प्रमाण कमी करून उत्पादन वाढीसाठी आणि आपल्याला आरोग्यमय खाद्य मिळावं यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण शेतीमध्ये आपल्या मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. धन्यवाद.